आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता: डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सबंध राज्यभरात राजकीय क्षेत्रात जोरदार मुसंडी मारली असताना त्यांनी व ब्रह्मानंद पडळकर यांनी आटपाडीबरोबर Khanapur तालुक्यातील भाजपाची मजबूत बांधणी केली आहे. Khanapur तालुक्यातील ओबीसी नेते संग्राम नाना माने यांनी केलेल्या कामामुळे त्यांना आमदार गोपीचंद पडळकर यांनी Sangli जिल्हा भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्षपद दिल्याने त्यांनी पायाला भिंगरी लावून जिल्हाभर ओबीसींची मोठ बांधली आहे. प्रचंड संघर्षातून त्यांनी अनेक आंदोलन करीत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. ओबीसींवर होणाऱ्या अन्यायाला त्यांनी अतिशय आक्रमकपणे तोंड दिले आहे. आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्माशेठ पडळकर यांचे अत्यंत विश्वासू असलेले संग्राम नाना माने यांनी राजकीय क्षेत्रात पूर्णपणे झोकून देऊन काम सुरू ठेवले आहे. त्यांनी Sangli जिल्हाधिकारी कार्यालयावर केलेले मुंडन आंदोलन आजही त्यांचे कार्यकर्ते विसरले नाहीत. अशा या धडाडीच्या विश्वासू सहकार्यावर Vita नगरपालिकेमध्येही आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठी जबाबदारी सोपवली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आदेशाने सर्वसामान्यांसाठी त्यांनी प्रशासनावर अतिशय आक्रमक होत अनेक प्रश्न सोडवले आहेत. सामाजिक कार्यात पुढे असणाऱ्या युवा नेते संग्राम नाना माने यांनी प्राथमिक शाळेतील गरीब मुलांसाठी दत्तक योजना सुरू होण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. मोठा मित्र परिवार असलेल्या संग्राम नाना माने यांची राजकीय क्षेत्रातील योगदान खूप मोठे आहे. कुणाचा वाढदिवस असो की एखादी दुःखद घटना असो, ते ताकदीने पुढे असतात. आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलेल्या कानमंत्रावर त्यांची वाटचाल सुरू असून ब्रह्मनाथ पडळकर यांनी आपली ताकद त्यांच्या पाठीशी उभी केली आहे. जिल्हाभर ओबीसी संघटनेची बांधणी केली असून ओबीसींवर अन्याय झाला तर मात्र ते ताकदीने त्यांच्या पाठीशी राहतात. अशा या संघर्षातून उभा राहिलेल्या व्यक्तिमत्वाचा आज दिनांक 23 नोव्हेंबर रोजी वाढदिवस. त्यांना Prime News टीम व मित्र परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Abhijit Shinde, Prime News, Vita.